हॅलो पेरेंट्स, कसे आहात तुम्ही आणि काय म्हणतायत तुमची बाळे? आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे जुळ्या मुलग्यांची नावे. यामध्ये मी शेअर करणार आहे पन्नास नावांच्या जोड्या. यामध्ये बरीचशी नावे ही यमक जुळणारी आहेत, तर काही नावे ही समान अर्थांची आहेत आणि काही नावे ही समान अक्षराने सुरू होणारी आहेत. तर ही सगळी नावे I hope तुम्हाला खूप आवडतील. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर एका मुलग्याचे नाव ठरवले असेल आणि दुसऱ्या मुलग्याचे नाव त्यानुसार काय ठेवायचे हे सुचत नसेल तर मला कमेंट बॉक्समधून नक्की विचारा, मी ते नाव सुचवण्याचा प्रयत्न करेन. चला तर पाहूया काय आहेत ती नावे. पहिलं आहे अनिश निषाद. अनिश म्हणजे उत्तम तर निषाद म्हणजे आनंदी. मृदुल शार्दूल. मृदुलचा अर्थ आहे नाजूक तर शार्दूलचा अर्थ आहे सिंह. आदर्श दर्शील. आदर्शचा अर्थ तुम्हाला माहितीच आहे आणि दर्शीलचा अर्थ आहे विचारी. अर्चिन चिन्मय. अर्चिन म्हणजे हुशार तर चिन्मय म्हणजे ज्ञानाने भरलेला. लव कुश. लवचा अर्थ आहे छोटा कण आणि कुशचा अर्थ आहे पवित्र गवत. भगवान श्रीरामांच्या सुपुत्रांची ही नावे आहेत. तपन पवन. तपनचा अर्थ आहे सूर्य तर पवनचा अर्थ आहे वारा. शुभदायक आणि गौरवशाली अशा अर्थाची ही नावे आहेत. जतीन विपिन. प्रभास भास्कर. प्रभास म्हणजे वैभव तर भास्कर म्हणजे सूर्य. कुशल शालीन. कुशलचा अर्थ तुम्हाला माहितीच आहे आणि शालीनचा अर्थ आहे विनम्र. व्यास वेदास. तुम्हाला माहितीच आहे आपले पवित्र महाकाव्य महाभारत हे ज्या ऋषींनी लिहिले त्या ऋषींचे नाव आहे व्यास आणि वेदासचा अर्थ आहे ज्ञान. अर्णव अर्णिक. अर्णव म्हणजे महासागर तर अर्णिक म्हणजे खरे सोने. शंतनू तनुष. शंतनू म्हणजे शांतताप्रिय तर तनुष म्हणजे भगवान शंकर. दक्ष नक्ष. दक्षचा अर्थ आहे अनमोल पुत्र तर नक्षचा अर्थ आहे चंद्र. सार्थक समर्थ. सार्थक म्हणजे खूप छान आणि समर्थ म्हणजे मजबूत. देवांश देवेश. देवांशचा अर्थ आहे देवाचा अनंत भाग तर देवेशचा अर्थ आहे देवांचा देव. हर्ष दर्श. हर्ष म्हणजे आनंद तर दर्श म्हणजे देखणा. मयंक युगांक. मयंकचा अर्थ आहे चमकणारा चंद्र तर युगांकचा अर्थ आहे युगाचा शेवट. शिखर प्रखर म्हणजे उच्चतम बिंदू. चिरायू आयुष. चिरायूचा अर्थ आहे अमर तर आयुषचा अर्थ आहे खूप आयुष्य असलेला. स्वर्णिम स्वराज. स्वर्णिम म्हणजे सोनेरी तर स्वराज म्हणजे स्वातंत्र्य. रमण मणिक. रमणचा अर्थ आहे आनंदी तर मणिकचा अर्थ आहे आदरार्थी. अभय निर्भय म्हणजे न घाबरणारा. विराज राजवीर. विराज म्हणजे उत्कृष्ट तर राजवीर म्हणजे शूर राजा.
राम श्याम. रामचा अर्थ आहे उत्तम, तर श्यामचा अर्थ आहे गर्द निळा म्हणजेच कृष्ण. शरद वरद. शरद हे ऋतूचे नाव आहे, तर वरद म्हणजे अग्नीची देवता. युवान विवान. युवान म्हणजे तारुण्य, तर विवान म्हणजे जीवनाने भरलेला. पुष्पक पुष्कर. पुष्पक हे देव विष्णूचे वाहन आहे आणि पुष्करचा अर्थ आहे कमळ. आयांश रेयांश म्हणजे सूर्याचे पहिले किरण. सौमित सौख्य. सौमित म्हणजे चांगला मित्र, तर सौख्य म्हणजे सुसंवादी. सौरभ भरत. सौरभ म्हणजे सुवास, तर भरत म्हणजे अग्नी. सत्यम शिवम. सत्यम म्हणजे खरा आणि शिवम म्हणजे शुभदायी. ईशान शौनक. ईशान म्हणजे वैभव, तर शौनक म्हणजे महान ऋषी. श्रीनिश निमिष. श्रीनिश म्हणजे संपत्तीचे निवासस्थान आणि निमिष म्हणजे चमकणारा महासागर. यशस शनय. यशस म्हणजे प्रसिद्ध, तर शनय म्हणजे देव शनीची शक्ती. प्रसून प्रसाद. प्रसून म्हणजे बहर, तर प्रसाद म्हणजे देवाची भेट. अद्विक अद्वैत म्हणजे एकमेव. अवन आकाश. अवन म्हणजे पृथ्वीचा मालक, तर आकाशचा अर्थ तुम्हाला माहितीच आहे. अविक अविन. अविक म्हणजे शूर आणि अविन म्हणजे सौंदर्य. तुषार शार्विल. तुषार म्हणजे पाण्याचे बारीक बिंदू आणि शार्विल म्हणजे देवशंकर. निनाद निषाद. निनाद म्हणजे पाण्याचा सौम्य आवाज आणि निषाद म्हणजे भारतीय संगीतातील सातवी ओळ. ऋत्विक सात्विक. ऋत्विकचा अर्थ आहे देवशंकर आणि सात्विकचा अर्थ आहे पुण्यवान. समय मयूर. समय म्हणजे वेळ आणि मयूर म्हणजे मोर. आरुष ऋषिक. आरुष म्हणजे सूर्याचा पहिला किरण आणि ऋषिक म्हणजे पृथ्वीचा राजा. मंदार गंधार. मंदार म्हणजे स्वर्गातले झाड आणि गंधार म्हणजे सुवास. स्वाक्ष मोक्ष. स्वाक्ष म्हणजे देव विष्णू आणि मोक्ष म्हणजे वाचवणारा. राघव भार्गव. राघव म्हणजे देव श्रीराम आणि भार्गव म्हणजे देव शंकर. अथर्व ऋग्वेद ही दोन्ही वेदांची नावे आहेत. दक्षेश शाश्वत. दक्षेश म्हणजे देवशंकर आणि शाश्वत म्हणजे कायमचा. प्रत्युष तुषार. प्रत्युष म्हणजे पहाट आणि तुषार म्हणजे पाण्याचे छोटे कण. आणि शेवटचे नाव आहे आर्यन अर्जुन. आर्यन म्हणजे थोर, तर अर्जुन म्हणजे तेजस्वी. तर ही सगळी नावे तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.